आज आपण राईस चिला बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही नाश्ता म्हणून खाऊ शकता. याच्यामध्ये मी काही व्हेजिटेबल्सचा वापर केलेला आहे आणि हा एकदम पौष्टिक असा हा पदार्थ आहे.
नमस्कार मंडळी, मी सोनम काटवटे Satarchi Sugranच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटी आहे ना ती सुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल, जे नवनवीन व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करत असते त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
आपल्याला लागेल 1 वाटी तांदूळ. तांदूळ तुम्ही कोणतंही वापरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला उडदाची डाळ लागेल, ही अर्धी वाटीच्या निम्मी आहे आणि हरभरा डाळसुद्धा तशीच अर्धी वाटीच्या निम्मी घेतलेली आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला 2 वेळा धुवून घ्यायचं आहे. 1-2 वेळा आपण स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे 2 पाण्यानी. हे बघा, आता हे धुवून मी इथं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पाणी घालते. आपल्याला हे 2 तास भिजत ठेवायचं आहे, त्यानुसार आपल्याला पाणी लागेल. अजून थोडं पाणी याच्यात घालते मी. आपल्याला हे 2 तास भिजत ठेवायचं आहे. याच्यावर मी एक झाकण ठेवते आणि हे आता हे बाजूला ठेवते. 2 तासानंतर ही बघा डाळ अशी ही पूर्ण असं हे भिजलेलं आहे. डाळ तांदूळ हे सर्व भिजून तयार आहे. हे आपल्याला मिश्रण बारीक करून वाटून घ्यायचं आहे मिक्सरला पाणी घालून. मी थोडं थोडं पाणी याच्यात घालून हे पूर्ण असं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता दही घालायचं आहे. साधारण अर्धी वाटी मी दही याच्यात घातलेलं आहे, तरी मी याच्यात 4 चमचे दही घातलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सर्व मिश्रण एक अर्धा तास तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे मुरण्यासाठी. आता हे अर्धा तास राहून दे. अर्धा तासानंतर हे बघा इथे हे भिजलेलं आहे पीठ, बघा मस्त असं. आता काय करायचं आहे आपल्याला, एका दुसऱ्या भांड्यामध्ये याच्यात मी याच्यातलं थोडं पीठ मी बाजूला काढून घेते. आपल्याला लागेल तसं आपण हे करू शकता आणि फ्रीजमध्ये हे ठेवू शकता उरलेलं पीठ हे सगळं. आता मी इकडे एक कढई ठेवली आहे गॅसवरती, गॅस चालू करून, आणि याच्यामध्ये मी 1.5 चमचे तेल घालणार आहे. हे बघा, आता हे तेल गरम होऊन दे. आपण याला फोडणी द्यायची आहे. याच्यात जिरे मोहरी टाकलेली आहे, हे चांगली तडतडून दे. त्याच्यामध्ये आपण आता सर्व व्हेजिटेबल्स याच्यात घालायचे आहेत. माझ्याकडे जेवढे आहेत अवेलेबल तेवढे मी वापर केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडी उडदाची डाळ फोडणीसाठी थोडी एक चमचाभर आहे ती घातलेली आहे. कढीपत्ता, त्याच्यानंतर अर्धा कांदा घातलेला आहे. आता हा कांदा आपण थोडा हलकासा भाजून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला भाजायचा नाही आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मिरच्या घालते, एक 4 मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या त्या घालते. त्याच्यानंतर याच्यात मी टोमॅटो घालणार आहे. हे बघा, तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल तर ती वापरू शकता किंवा तुमच्याकडे कॉर्न असतो स्वीट कॉर्न, तो सुद्धा तुम्ही घालू शकता. तुमच्याकडे जे व्हेजिटेबल्स आहेत, ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही याच्यात वापरू शकता. म्हणजे शिमला मिरची किंवा कॉर्न, स्वीट कॉर्न असतो तो. आता हे झालेलं आहे, आपण अर्ध्या निम्म्या हे भाजून घ्यायचं आहे, जास्त काय आपण हे याला परतायचं नाही आहे. आणि आम्ही आता जे इथं पीठ होतं हे या पिठामध्ये आता हे सर्व घालणार आहे. हे सर्व आपल्याला अर्धनिम्मच असं परतून घ्यायचं आहे, जास्त काय याला आपण भाजत बसायचं नाही आहे. कांदा किंवा टोमॅटो किंवा ज्या एवढ्या भाज्या असतील तुमच्याकडे त्या. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि थोडं याच्यात पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. आणि याच्यामध्ये कोथिंबीर आणि हे सर्व आपण हलवून घ्यायचं आहे. मी पाणी जेव्हा आपण हे तांदूळ डाळ वगैरे बारीक करतानाच मी पाण्याचा वापर केला होता, त्यामुळे मी आता याच्यात थोडं पाणी नाही घातलेलं. हे बॅटर असं हे जास्त पण असं पातळ नाही आहे बनवायचं, थोडं मीडियममध्ये बनवायचं आहे. आता याच्यात मी चिली फ्लेक्स घालते, म्हणजे आपल्या सुकलेल्या मिरच्या असतात त्या बारीक अशा कुचकरून आपण त्याच्यात वाटून किंवा ठेचून त्याच्यात घातल्या तरी चालेल. आता इकडे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अजून एक चमचा तेल घालते आणि त्याच्यामध्ये हे आपण हे सर्व बॅटर तयार केलेलं आहे ते घालते. असा हा राईस चिला तयार होतो. असा हा गोल असा पसरून घ्यायचा आहे आणि डोशाचा तवा असतो त्याच्यामध्ये सुद्धा हा होऊ शकतो. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे. ह्याच्यावर आता एक आपण झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं फक्त आपण वाट बघायची आहे. आता आपण एक दोन मिनटानंतर हे बघा झाकण काढलेलं आहे आणि त्याच्या कडेने मी तेल घातलेलं आहे आणि आपण कडेने आपण जरा हे असं हलकं हलकं सोडून घेऊया.
आणि हे आपण परतायचं आहे. फक्त एकदाच आपण परतायचं आहे, म्हणजे एका बाजूने छान असं भाजलं की मग दुसऱ्या बाजूला असं भाजून द्यायचं. 1-2 मिनटं वाट बघायची, थोडं तेल घालायचं आणि परत परतायचं आहे. हे बघा आता हा तयार आहे राईस चिला, छान असा भाजून तयार आहे. हे बघा मस्त असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे आणि तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी हा एकदम मस्त आणि पौष्टिकसुद्धा आहे. आणि इकडे मी आता हे दुसरे राईस चिले असेच हे बनवून घेणार आहे. हे बघा असा हा राईस चिला बनवायचा आहे. आता उरलेले हे सर्व मी असेच बनवते. आता हा राईस चिला तयार आहे. आता आपण हा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतो किंवा सांबार असतं सांबारबरोबर खाऊ शकतो किंवा शेजवान चटणी असते त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आणि याची रेसिपी, खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. ती रेसिपी तुम्ही नक्की तिकडे जाऊन बघा. आणि याच्यावर मी थोडी कोथिंबीर घालते. झटपट पण होणार आहे, सकाळी थोडा वेळात हे होतं, हे लगेच जास्त वेळ पण लागणार नाही आहे आपल्याला. 1-2-2.5 तासात तरी हा राईस चिला तयार होतो. म्हणजे सकाळी आपल्याला उठल्यानंतर लगेचच आपण हे तांदूळ भिजत घालायचं आणि 2 तासांनी वाटून परत अर्धा तास म्हणजे एक 2.5 तासात हा छान असा राईस चिला तयार होणार आहे. आता आपण जरा टेस्ट बघू. मस्तच छानच झालेला आहे राईस चिला, खूपच छान असा लागतो आणि त्याच्यातले व्हेजिटेबल्स आहेत ते आपल्या तोंडामध्ये थोडे थोडे येतात, ते पण छान लागतात. त्याचा म्हणजे एक फ्लेवर व्हेजिटेबलचा त्यात मिक्स झाला आहे राईस चिलामध्ये, त्यामुळे आपल्याला हा राईस चिला एकदम छान लागतो आणि पोट भरून हा होतो सकाळी नाश्त्याला. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा घरी आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटूया Satarchi Sugranमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा आणि माझा चॅनल बघत रहा. धन्यवाद.